अचानक सिटी बसचे ब्रेक फेल झाले. अशात सत्संग कार्यक्रमाला जाणाऱ्या तिघांना सिटी बसने जोरदार मागून धडक दिली. याच धडकेत एक लहान मुलगा चिरडला गेला तर एक मुलगी सुद्धा गंभीर जखमी झाली. ही धक्कादायक घटना अमरावती मुख्य बस स्थानक समोरील चौकात घडली. या घटनेच्या संतापात नागरिकांनी बसवर दगडफेक करून आपला संताप व्यक्त केला. बस चालकाने तात्काळ पळ काढला तर या घटनेत आता सिटी कोतवाली पोलीस गुन्हे दाखल करण्याच्या प्रक्रियेत लागले आहेत.
अमरावती शहरात सत्संगला जाणाऱ्या एका नऊ वर्षीय मुलाला सिटी बसने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच अंत झाल्याची धक्कादायक घटना रविवारी सकाळी अमरावती मुख्य बस स्थानक समोरील चौकात घडली. सिटी बसचे ब्रेक निकामी झाल्याची माहिती समोर येत आहे. शिरसगाव कसबा या गावात राहणारी आजी व तिचे तीन नातवंड एस टी बसने अमरावती मुख्य बस स्थानकात आले. तेथून कठोरा नाका येथे राहणाऱ्या नातेवाईकांकडे जाणार होते व तेथून एका सत्संग कार्यक्रमात जाणार होते. या दरम्यान पासष्ट वर्षीय नर्मदा लक्ष्मण निर्मळ, सोळा वर्षीय वैष्णवी संजय निर्मळ, सतरा वर्षीय स्नेहा संतोष निर्मळ तर नऊ वर्षीय प्रीतम गोविंद निर्मळ हे चौघेही पायी जात असताना अचानक सिटी बसने मागून जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात नऊ वर्षीय प्रीतम गोविंद निर्मळ याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याची एक बहीण गंभीर जखमी झाली.
आम्ही बसमध्ये बसमधून उतरलो आणि चाललो होतो सत्संगला, तर आम्हाला मागून सिटी बसनं धडक मारली. आम्ही पैदल चाललो होतो तर त्यानं मागून धडक मारली.
या घटनास्थळी तत्काळ नागरिकांनी धाव घेऊन सिटी बसच्या काचा फोडून आपला संताप व्यक्त केला. यावेळी सिटी बस चालकाने तत्काळ पळ काढला. घटनेची माहिती मिळताच सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक कोटनाके व त्यांची पोलीस टीम तत्काळ दाखल झाली. पोलिसांनी सिटी बस चालकाला तत्काळ ताब्यात घेतले. मृतकाच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून बस चालकाविरुद्ध कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस ए, एकशे पस्तीस अंतर्गत गुन्हे दाखल केले. जखमींना तत्काळ पोलिसांनी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल केले. या दरम्यान मृतकाच्या नातेवाईकांनी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल करण्याचा प्रयत्न केला.
माझा मुलगा माझ्या मुलाले सकाळी सिटी बसनं अ, च- चार व्यक्तींना उ- अ, चार व्यक्तींना उडवलेला आहे. त्यामुळे त्यामध्ये माझा मुलगा स्पॉटवरच एक्सपायर झालेला आहे. त्यामुळे मी यासाठी इथं आले आल्यानंतर मी कोतवाली पोलीस स्टेशनला गेलो. तिथं गेले असताना त्यांना माहिती विचारून गेलो. त्यांना सांगितलं मी माझे मी मुलाचा वडील आहे आणि हे आई आहे. तरी पण त्यांनी त्यांनी आम्हाला म्हटलं चला व्हा तिकडे मागवा आणि तिथून हाकून दिलं आम्हाला. मी अं, शासनाला हा एक प्रश्न विचारतो अं, खरोखर की असं जर सरकार असेल, हां, असं जर तुमचं कर्मचारी करत असेल तर जनते जनता ही कोणावर विश्वास करेल? हां, अशामुळे स्टेशनला कोणी जाणार नाही, पोलीस स्टेशनला कोणी जाणार नाही. कोणताही गरीब माणूस भिणार आहे. पोलीसवाले जर असे करत असेल, पोलीसवाले आपल्या सेवेसाठी आहे की आपल्या सेवेसाठी आहे की कशासाठी आहे, माझा हा प्रश्न आहे.
त्यांना पोलिसांनी अरेरावची भाषा केली अशी तक्रार केल्याने या घटनेवर पोलीस निरीक्षक कोटनाके यांना विचारणा केली असता घटनेबाबत सखोल चौकशी करून वरिष्ठांना या घटनेबाबत अहवाल सादर करणार आहोत अशी प्रतिक्रिया सिटी कोतवाली पोलीस निरीक्षक कोटनाके यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
आज सकाळी अ, बस डेपोच्या बाजूला सायन्स कोरच्या अ, लगत एक अ, सिटी बसकडून अपघात झाला. त्यामध्ये एक नऊ वर्षाचा अ, मुलगा अ, जाग्यावरच डेथ झालेला आहे आणि एक अ, त्याची बहीण जखमी झाली. अ, त्या प्रक्रिया आम्हाला माहिती मिळताच अ, सर्व जे डे ऑफिसर आहेत, गीते साहेब, आम्ही स्वतः आणि अ, पोलीस अंमलदार सर्व स्टाफवर गेलो, घटनास्थळावर पोहोचलो आणि सर्व जे प्रक्रिया आहे, जे मुलगी आहे तिला अ, हलवण्याची प्रक्रिया केली आणि आर टी बाकीचे अ, तपासासंबंधाने पुरावे गोळा करीत असताना अ, यातील जे मृतक मुलगा आहे त्यांचे काही नातेवाईक पोलीस स्टेशनला आले आणि घटनेसंबंधाने विचारपूस करत करत होते. तर काही कर्मचाऱ्यांनी त्यांना बाजूला बसण्याचा अ, बसण्यास सांगितले. तर अ, याबद्दल त्यांची नाराजी आहे आणि ती नाराजी अ, काय बोलले कर्मचारी, पोलीस कर्मचारी, त्याबाबत आम्ही सखोल अ, चौकशी करून अ, याबाबत अ, आम्ही अ, अ, सखोल अ, त- तपास करून त्यांच्याविषयी वरिष्ठांना अहवाल सादर करणार आहोत.
आता वळूया पुढील बातमीकडे.